मुलांनो, तुम्हाला बेरीज आणि वजाबाकी करता येते?
हो.
हां, तसंच गुणाकार आणि भागाकारही करता येतो, हो की नाही?
हो.
मग बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार याला काय म्हणतात? गणितातल्या क्रिया.
क्रिया.
चार फुलं अधिक तीन फुलं बरोबर सात फुलं आणि सहा पेन वजा एक पेन बरोबर पाच पेन.
सात. पाच पेन.
आता पाच गुणिले दोन आणि त्याखाली पाच फळांची टोपली अधिक अजून पाच फळांची टोपली बरोबर दहा.
दहा.
आपण अपूर्णांक म्हणजे काय हे मागच्या पाठात पाहिलं. आता अपूर्णांकांचीही बेरीज आणि वजाबाकी करता येते. तसंच अपूर्णांकांचा गुणाकार आणि भागाकारही करता येतो. वस्तूंची वाटणी करण्यासाठी भागाकार करायला लागतो आपल्याला. मग अपूर्णांकांचे पूर्णांकात रूपांतरही आपल्याला करता येते. तर हा बदल कसा करायचा ते आपण पाहूया. अपूर्णांकातील रेषेच्या वरच्या भागाला म्हणतात अंश. हं, किती भाग घेतले हे अंश सांगतो. छेद म्हणजे एका पूर्ण वस्तूचे किती समान भाग करता येतात ती संख्या. जेव्हा अपूर्णांकातील अंशाचा भाग हा छेदापेक्षा मोठा असतो तेव्हा त्याला अंशाधिक अपूर्णांक असं म्हणतात. अंश म्हणजे अपूर्णांकातील वरचा भाग, अधिक म्हणजे जास्त असलेला. अंशाधिक अपूर्णांक म्हणजेच अंशस्थानी असलेली संख्या ही छेदस्थानी असलेल्या संख्येपेक्षा जास्त किंवा मोठी असते. उदाहरणार्थ, आता प्रिया तू मला सांग, या अपूर्णांकातला अंश किती आणि छेद किती?
ताई, अंश नऊ आहे आणि छेद दोन आहे.
बरोबर. आणि उमेश तू सांग की कोण कोणापेक्षा मोठा आहे?
ताई, छेदापेक्षा अंश मोठा आहे.
बरोबर. आता आपल्याला त्याचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करायचे. हं, त्यामुळे वाटणी करायला आपल्याला सोपं जाईल. आता प्रश्न हा आहे की दोन समान भागातून नऊ भाग कसे करणार? हं. तर आपण असं समजूया की या नऊ मुलांना प्रत्येकी अर्धा पेरू द्यायचा आहे. मग आपण काय करणार?
एक पेरू घेणार, त्याचे दोन अर्धे भाग केले जाणार. हं. मग अजून एक पेरू घेतला, त्याचे दोन भाग केले. आता आपल्याकडे चार अर्धे पेरू आहेत, बरोबर? पण मुलं नऊ आहेत, हो की नाही? मग अजून एक पेरू घ्यायला हवा. आता तिसऱ्या पेरूचे आपण परत दोन अर्धे भाग केले, चौथ्याचेही दोन अर्धे भाग केले. आता माझ्याकडे एकूण आठ अर्धे पेरू झालेत. एकाला अजून अर्धा पेरू द्यायचा आहे. मग आपण पाचवा पेरूही फोडला, त्यातील अर्धा पेरू आपण नवव्या मुलाला दिलाय. म्हणजेच आपण एकूण नऊ मुलांना अर्धे अर्धे पेरू दिले. म्हणजेच चार पूर्ण पेरू लागले आणि एक अर्धा पेरू लागला, बरोबर? आपण काय शिकलो? जेव्हा अपूर्णांकातील अंशाचा भाग छेदापेक्षा मोठा असतो तेव्हा त्याला अंशाधिक अपूर्णांक असे म्हणतात. अंशाधिक अपूर्णांक म्हणजे अंशस्थानी असलेली संख्या ही छेदस्थानी असलेल्या संख्येपेक्षा जास्त किंवा मोठी असते. स्वाध्याय. बेरीज करा. एक पूर्णांक एक छेद चार अधिक तीन पूर्णांक एक छेद दोन. वजाबाकी करा. सात पूर्णांक एक छेद आठ वजा सहा पूर्णांक एक छेद दहा.